नमस्कार मित्रांनो, योगेश भोजे चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याला गुड इव्हिनिंग. दिवस मावळाय चाललाय हे बघा, आणि मी आज आलोय रानात. तर तुम्ही चला, दोन दिवस व्हिडिओ टाकला नाही, नाही टाकला, बाहेर गेलो जरा. आणि आज आलोय रानात. मग आता वापसा बी झालाय चांगला. जेसीबीवाल्याला फोन केलाय, तर त्यांचा काय फोन बंद लागतोय. पण आता जाताना मी घरी जाताना जाणार आहे त्यांच्याकडं. तर त्यांना झाडं बिडं जी आहे ती तर ती झाडं गोळा करायसाठी जेसीबीवाल्याला फोन करायचा आहे, पण लागला नाही. पण आता घरी जाताना जाणार आहे. तेव्हा एवढं गवत उगवले, ह्याला नांगरावं का फणावं काय कळना, डोकं चालन. हे बघा, ही झाडं काढले तशीच मिळाली. हो काही गावातले उगवले पेरल्या, मग काय म्हणतात ती, ही पेरल्यासारखं गावात उगवले ही ही झाडं काढायसाठी. तर आता ही नांगरावं का फणावं काय कळ नाही, तुम्ही सुचवा काय करायचं ती. कारण पाऊस चालू होता ना, मग आता वापसा चांगला झालाय. तर काय असं गावात उगवलं या, तर नांगरावं का फणावं? फणलं तर गावात मध्ये राहते, नांगरलं तर आता पावसाळ्यात नांगरून चालत नाही, लय गावात आहे. नांगरलं तर आता पावसाळ्यात चालत नाही, आणि उन्हाळ्यात नांगरायचं होतं तर भळी पडल्या होत्या, त्याच्यामुळे नांगर काय गेला नाही, लय भळी पडल्या होत्या उन्हाळ्यात. मग माझं तर असं डोकं चालतंय की काठाड्या गोळा कराव्या आणि काठाड्या गोळ्या करून रान नांगरावं. अजून एक दीड महिन्यानं एकदा फणलं का पुन्हा ज्वारी पेरावी, असा माझा नाद चाललाय. का तर उडीद पेरायचं म्हणलं तर आता वेळ होऊन गेलाय, कारण वेळेच्या जर बाहेर उडीद पेरला तर शेंगा येत नाही किंवा काय होत नाही त्याला. आणि गावातले उगवल्यामुळे आता काय करता येईल नाही. आता वापसा चांगला झाला, तिथे जेसीबी आणला तर बघा त्या झाडापासूनच माघारी गेला जेसीबी. का तर चिखल लय होता. आणि आल्यावर जरा झोपलो होतो रानात, दिवस मावळा चाललाय, उठलो कारण कटाळा आलता, काल गेलतो गाण्या कार्यक्रमाला. आता घरी जायचं इथनं एखादी भाकरी करायची, नाहीतर मग भात भीत करायचा खायचा. आई पण नाही, त्याच्यामुळं काही मग टेन्शन नाही संध्याकाळचं. एखादी भाकरी करायची किंवा भात करायचा आणि खायचं.
तर असं आता स्वयंपाकाचं सांगावं तरी बी काय अवघड होते. तर मग मला मित्रांनो सुचवा तुम्ही काय करावं आता. ना माझं तर डोकं असं चालतंय, नांगरून ज्वारीच्या पेरणीला टाईम आहे अजून दोन महिने, मग त्यावेळेस डायरेक्ट मी म्हणतोय मग ज्वारीच पेरावी असा नाद चाललाय माझा. कारण चगाळलंय हो ह्याच्यात पाऊस, रोज पाऊस म्हणजे जत्रापासून पाऊस पडतो या आमच्यातल्या पौर्णिमेपासून. तर ह्या पौर्णिमेला महिना झाला म्हणायचं, महिना सारखा वापसाच नव्हता, सारखा कसलं गावात उगवलंय बघा की ह्याच्यासारखं. मग असल्या गावतात पेरून बी काय उपयोग नाही. आणि उन्हाळ्यात तुम्ही म्हणसाल उन्हाळ्यात का नांगरलं नाही, तर उन्हाळ्यात नांगरा ट्रॅक्टर सांगितला होता, पण उन्हाळ्यात हे नव्हतं, भळे पडले होते, त्याच्यामुळं काय ट्रॅक्टरला रान गेलं नाही, असं झालं. तर अशा पद्धती मित्रांनो, मग तुम्ही सांगा मला काय करायचं ते. तर आलोय रानात, सगळं गावातच आहे मरणाचं. तर काय चाललंय मग तुमच्याकडला पाऊस? आता मुंबईला पाऊस चालू झालाय. आमच्या ताईचा फोन आलता काल, आई पण बोलली, आई म्हणली इथं आल्यापासून पाऊस आहे बाबा, म्हणली लय पाऊस आहे मुंबईला, आहे वाटतं पाऊस चालू. मी यायची त्या दिवशी पण होता, म्हणजे सारखं वसाऱ्यावर वसारे यायचं. तर मुंबईला आहे पाऊस चालू. तर इकडं मला वाटतं वारं सुटले, मग मुंबईला असल्यामुळं वारं सुटले का काय कुणास ठाऊक. मुंबईला पडणार पाऊस आता, ह्याच्यापत्र पाऊस असतोच मुंबईला, आपलं काय म्हणते ते आपलं नारळी पौर्णिमेपर्यंत. असे लोक म्हणतात की नारळ नदीत सोडल्यावर, त्या दर्यात नारळ सोडल्यावर पाऊस तिथला कमी होतो आणि गावाकडे येतो. पण ह्या वर्षी उलटं झालं, गावाकडे सुरुवातीला पाऊस पडलाय, पण आता पडलाय, पण पेरणीला बी पडल्यावर पाऊस, ज्वारी पेरल्यावर किंवा उडीद पेरल्यावर बी पाऊस पडायला पाहिजे हो. कारण पावसावर बी सगळं अवलंबून, शेवटी त्याचा मालक कोण नाही. पाऊस कधी पडतो आणि कधी थांबतो. समजा आता मी जर पेरलं असतं पहिल्या पावसात वापशावर काहीतरी उडीद पेरला असता तर ह्याच्यात काहीच करायला नसतं. आणि तणनाशक फरायला लांबनं पाणी आणावं लागतं. गेल्या वर्षी असं झालं, उडीद केला, तणनाशक फवारलं, तण बी जळलं नाही, कसं प्रमाण बी बरोबर टाकलं होतं, मग औषध चुकीचं लागलं, काय काही कळलं नाही. तर माझं असं नाच चालतं की नांगरावं का फणावं का रो रोटरून तर नाही चालत, रोटर आहे रोटरून फक्त वरणच हे होतंय, बारीक लय तण आहे ही. परत वाटतं याला एवढं तण उगवलंय, मग कुणाच्याला उगवतंय का नाही कुणास ठाऊक, असं बी वाटतंय. पण बघू आता काय असेल ते असेल.
जेसीबीवाल्याच्या घरनं जातो जाताना आता तर त्यांचा फोन नाही लागत. जाताना आहे घर, त्यांना म्हणे अहो या म्हणे आता वापसा झालाय, तेवढ्या काठाड्या तर काढू, नांगरा डोंगराट केली म्हणजे रोटी बिटी आहेत दोन चार काढल्या म्हणजे डा रान निर्मळ असल्यावर काहीतरी करायला येईल. तर आज आलतं म्हणजे लय दिवस झालं रानात आलतो, म्हणजे पाऊस होता, जेसीबी घेऊन आल्यावर त्याच्यावर आताच आलोय. तर मला म्हणते ती शेताकडे लक्ष देत नाही योगेश भाऊ तुम्ही. आता काय ह्याला पाणी आहे का हो शेताकडे लक्ष द्यायला? पाणी जर असतं तर लक्ष बी दिलं असतं, पण ह्याला कोरड व्हायला खर्च करायचं. ती म्हणले तुम्ही उन्हाळ्यात मशागत करायला पाहिजे होती. बरोबर आहे दादा तुमचं, मशागत करायला पाहिजे होती उन्हाळ्यात, पण उन्हाळ्यात ट्रॅक्टर आणला होता ओवर भळील्या होत्या, त्याच्यामुळं ट्रॅक्टर रान गेलं नाही नांगरायला, असं झालं. रान न गेल्यामुळं मग मी काय करणार, नाही इलाज त्याला. आणि मशागत मग नांगरट सारखी फन पाळी करून किंवा असं डायरेक्ट पिरून बी चालत नाही, काहीतरी त्याच्यावर केलं पाहिजे ना हो, असं आहे. तर तसं नाही उन्हाळ्यात बरोबर आहे तुम्ही मशागत बागायताची कसं असतं खरडा पाळी करते ती, पण आपण ह्याला जर पैसे घालवलं कोरड बाहेर रानाला तर कसं करायचं सांगा तुम्ही. आणि तुम्ही आणि बाहेर आता बाहेर गेल्याशिवाय तर आता मी काल गेलो, आता रात्री गाण्याला गेलो, कार्यक्रमाला गेलो, कस तरी हाजरी निघते, हजार दीड हजार रुपये मिळतात, कस तरी शे पाचशे रुपये मिळतात. मग आता दिवसभर रानात कामाला बी जायचं, इकडे बी जायचं, बघावं लागतं सगळं, थेंबे थेंबे तळेस असते आपल्याला, असं आहे. लय बी वेळेवर म्हणते ती योगेश भाऊ तुम्ही इमोशनल व्हिडिओ लय काढता, त्याच्यामुळं आम्हाला रडा येतं. तर बघा हे मित्रांनो रान, रानात आमचं हिरवंगार रान झालंय पावसामुळे, सगळं भरपूर पाऊस पडल्यामुळे सगळं हिरवंगार. हे धान नाही काय, पण धान पेरल्यासारखं दिसतंय. तर ह्याला बघू आता आपण अं, पहिल्या काठाडे तर काढून घेतो, वापसा झालाय तर उद्या पिद्या नांगरट घेतो किंवा काय म्हणतो ट्रॅक्टर बघतो, सुचवतो जरा एक. तर बघा हे आमचं रान कसं हिरवाळून गेलंय. तर चला मग ब्लॉगचा चॅनल कसा वाटला, व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या वेळी, तोपर्यंत धन्यवाद.